नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक घारग्यांचा प्रकार बघणार आहोत. वेगळा असा तुम्हाला मी घागऱ्या घारग्यांचा प्रकार दाखवणार आहे. कारण नेहमी आपण काकडीचे घारगे करतो, भोपळ्याचे करतो, अन्य कसले विविध प्रकारांनी आपण घारगे करतो, चिवडाचे करतो, सफरचंदाचे करतो. आज मी तुम्हाला फक्त रवा रव्यापासून घारगे करून दाखवणार आहे. तर आता त्याचं साहित्य तुम्हाला दाखवते. मग याच्यात आपण काकडी वगैरे काहीही वापरणार नाही. हे घारगे खूप सुंदर होतात. तर हे घारगे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे हा रवा घेतला आहे मी, अगदी अर्धी वाटी जेमतेम रवा घेतलेला आहे हा. त्यानंतर वाटीभर गूळ घेतला आहे. गूळ लागला तर अजून मी वाढवणार आहे. आपल्याला ज्या मनानं घारगे करायचे असतील त्या मनानं गूळ घ्यायचा. नंतर हे रवा भाजण्यासाठी थोडं तेल घेतलं आहे, किंचित हळद, गोड पदार्थ असला तरी चवीसाठी मीठ. आता प्रथम मी काय करणार आहे तर प्रथम तेलावर रवा भाजून घेणार आहे. रवा माझा भाजलेला आहे, पण तरीसुद्धा मी परत तो तेलावर भाजू, तेलावर किंवा तूप असेल तर तुपावर भाजला तरीही चालतो, पण तो रवा भाजायचा असतो व्यवस्थित. रवा आपण भाजून घ्यायचा, नंतर तो शिजवायचा असतो आणि मग त्यानंतर आपण त्याच्यात गूळ घालायचा आहे. तर घारगे होतात एकदम. तांदळाच्या पिठाचे हवे तांदळाच्या पिठाचे करायचे, गव्हाच्या पिठाचे हवे गव्हाच्या पिठाचे करायचे, कसले हवे तसे करू शकतो आणि ते छान होतात घारगे. रवा भाजलेलाच आहे, पण जरा परत परतून घेते, कारण आपल्याला तो शिजवायचा आहे. असा प्रश्न पडतो, आज घारगे करायचे आहेत पण घरात काहीच म्हणजे भोपळा नाही आहे, काकडी नाही आहे, मग कसे करू? अशा वेळी हा पटकन झटकन होणारा प्रकार असतो, कारण आपल्या घरात गूळ असतो, रवा तर असतोच सगळ्यांकडे, काय रवा नाही असं होत नाही. तर अशा सगळ्या ह्याच्यातून हे घारगे झटकन होऊ शकतात आणि ही आट काढून ठेवली तरी राहू शकते घरात. तर हे हे आज चांगलं शिजवायचं, गूळ बीळ घालायचा आणि आट थंड करून डब्यात भरून ठेवली तरी आपण आपल्याला हवे तेव्हा घारगे करू शकतो. असा हा थोडा रंग वा हे बदलेपर्यंत रवा भाजायचा, अति भाजायचा नाही, कारण आपल्याला काय त्याचा शिरा करायचा नाहीये. आता मी हा रवा शिजवून घेणार आहे थोडा, व्यवस्थित पाणी घालून रवा शिजवून घेणार आहे. आता आपण हा रवा चांगला शिजवून घेणार आहोत.
गाठी होऊ द्यायच्या नाहीत. याच्यातच एक थेंब मीठ टाकून घेणार आहे. कुठचाही गोड पदार्थ असला तरी त्याच्यात मीठ लागतं. हळदही टाकून घेणार आहे. तर मी याच्यावर गूळ टाकणार आहे आणि गूळ आपण फक्त विरघळवून घ्यायचा आहे. ह्यात टाकलेला गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे पाक करायचा नाही आहे त्याचा. घारगे जास्त करायचे असेल तर जास्त गूळ घालायचा. विरघळत आलेला आहे. गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे. गाठी मोडून घ्यायच्या आहेत रव्याच्या कुठे राहिल्या असल्या तर. आणि त्याचा दगड पाक करायचा नाही आहे, घट्ट असा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तांदूळ पीठ हवं तांदूळ पीठ घालायचं, गहू पीठ हवं गहू पीठ घालायचं, कसलंही पीठ घातलं तरी घारगे हे उत्तमच होतात. पण विशेषतः हे घारगे तांदळाच्या पिठाचेच छान होतात. मी तुम्हाला दोन्ही पिठाचे करून दाखवणार आहे चार चार. हे बघा, आता हा गूळ जरासा विरघळायचा आहे, तो विरघळला की मी गॅस घालवून टाकणार. आता आपला हा गूळ विरघळलेला आहे, आता मी गॅस घालवून टाकला आहे. आता हे आपण चांगलं थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण आत पीठ मिसळणार आहोत. आता आपलं ही आट बऱ्यापैकी गार झालेली आहे. यामध्ये मी पीठ घालते. आता मी अंदाजानं पीठ घालणार आहे, जसं मावेल तसं घालणार आहे. फार घट्ट करायचं नसतं, फार सैल ठेवायचं नसतं. आपल्याला हातानं व्यवस्थित लिपता येतील, म्हणजे थापता येतील, लिपता येतील प्रत्येकाच्या म्हणण्याप्रमाणे, एवढंच आपण ते भिजवायचं आहे पीठ. हे धुतलेल्या तांदळाचं पीठ घातलं आहे मी.
पण ते खूप घट्ट नाही करायचं, घट्ट केलं की घारगा चांगला होत नाही. आणि हे घारगे खूप छान होतात, टिकतातही. हे बघा किती सुंदर कलर पण किती छान आलाय तो बघा. अगदी जरा आता मी पीठ घालणार आहे, ते सैलसरच आत ठेवायचे असते तर तो घारगा छान होतो, खुसखुशीत असा. अगदी थोडं आता मी नवरात्रात हे सगळे प्रकार केले जातात. ललिता पंचमीला घारगे लागतात. अपुपवायन जसं अनंताच्या वेळी घारगे लागतात तसंच वडे घारगे. ललिता पंचमी म्हटलं की वडे घारग्याचा नैवेद्य. तर हे असं मळून ठेवायचं, पीठ मळून तयार आहे. व्यवस्थित मी गोळा करून दाखवते तुम्हाला त्याचा. असा आपण आता गोळा भिजवून तयार ठेवला आहे. थोड्या वेळानं आपण त्याचे घारगे करू शकतो. एक दहा मिनटं घालवायची आणि घारगे करायचे. रव्याच्या आटीत जे पीठ तांदळाचं घालून मळून ठेवलं होतं पीठ, तो आपला छान गोळा तयार झाला आहे. आता आपण त्याचे घारगे थापून बघूया काय होतंय ते. असं प्लॅस्टिक किंवा केळीचं पान घ्यायचं, त्याला छान तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे, म्हणजे आधी फार मोठे करायचे नसतात. आणि शक्यतो ह्या पिठाला पाणी लावायचं नाही आणि जेवढं मावेल एवढंच पीठ घालायचं. पाणी घालून भरपूर पीठ बीठ असं नाही करायचं, तरच ते घारगे खमंग होतात. खमंग हा त्यातला शब्द महत्त्वाचा आहे. आणि हे गुळाचेच करायचे, साखरेचे नाहीत. तरीसुद्धा माझे मोठेच होत आहेत गोळे. किंवा एक मोठं लाटून घेता आलं तरी लाटून घ्यायचं आणि पुऱ्या एका साईजच्या केल्या तरीही चालू शकतात. ते प्रयोग करून दाखवते तुम्हाला. एक साईज समजा करता आल्या तर बघायचं, बघते, नाहीतर आपली नेहमीची हात पद्धत आहे तीच बरोबर आहे. मी अशी तुम्हाला करून दाखवते, सगळ्या प्रकारांना तुम्हाला मी दाखवते. हे वाटीनं बघूया कसं काय होतंय ते.
हा खेळ होतो पण दिसायला एक साईज छान वाटतं, म्हणून मी हे असं तुम्हाला करून दाखवते. नंतर हातानंही लिपून दाखवते तुम्हाला. का बघूया. तेल आपलं चांगलं तापलंय. अति पण तापवायचं नाही, कारण गुळाचा पदार्थ असल्यामुळे तो पटकन करपतो, त्याच्यामुळे बेताचं तापवायचं. तर एक सोडून बघूया. हा बघा किती सुंदर फुललाय तो. हा बघा कसा छान टम्म फुगलाय तो. असे आता आपण तर तुम्हाला दुसऱ्या प्रकारानंही दाखवते, थापूनही दाखवते करून. असे जाळीवर ठेवायचे, तेल असेल तरी राहत नाही. हा बघा आपणाहून फुगलेला आहे ना, असे फुग असं झालं पण दाखवते हातानं. ही पद्धत खरी योग्य पद्धत. हा बघा किती सुंदर सगळे आपले घारगे मस्त येत आहेत. आता असेच मी सगळे करून घेते, सात आठ आहेत ते. कसं हे आपले रव्याच्या आटीचे खमंग खुसखुशीत घारगे कसे, आता हे मी घारगे कसे केले हे माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आपण नेहमी काकडीचे घारगे करतो, भोपळ्याचे करतो, चिबडाचे करतो, काही मिळेल त्याचे कसलेही होऊ शकतात घारगे, केळ्याचे होऊ शकतात, दुध्याचे होऊ शकतात, म्हणजे कसल्याही आपण गोडाच्या पुऱ्या करू शकतो. पण हे मी काहीही न वापरता फक्त रवा गूळ एवढंच वापरून आपण हे घारगे केलेले आहेत आणि हे खूप छान होतात. चार दिवस अगदी आरामात टिकू शकतात. कुठेही प्रवासाला न्यायचे झाले तरी छान राहतात, कारण हे फक्त रवा शिजवताना आपण थोडं पाणी वापरलेलं आहे, बाकी आपण पिठाला पाणी लावलेलं नाहीये. असे हे सुंदर घारगे मी कसे केले त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या नवरात्रात करून बघा, दसऱ्याला करून बघा, किंवा आता पुढे दिवाळी आहे, म्हणजे आपल्याकडे सण सारखेच चालू असतात, अशा वेळी नक्की करून बघा. आणि आवडले तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद. <clears throat> तर एक मी तुम्हाला मोडून दाखवते कसा खुसखुशीत झालाय तो. हा बघा किती खुसखुशीत आहे तो बघा, एकदम. हे बघा, चिवटपणा त्याला अजिबात नाहीये, चिवट नाही, कुडकुडीत नाही, काही नाही. असा आपला हा सुंदर खुसखुशीत घारगा खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.